मित्रांनो, मी संकेत कडवे, आज तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण सकाळी चिंबोऱ्या पकडलेल्या आहेत, त्यांची आज रेसिपी बनवणार आहे मावशी. चला आता रेसिपी बनवूया, ते तुम्हाला दाखवतो कशी बनवतात ते. चला मित्रांनो, हा बघा इथं कांदा चिरून घेतला आहे पूर्ण बारीक साईजमध्ये, आणि इथं टोमॅटो मिर टोमॅटो कांदा आणि कोथिंबीर आणि मिरची ह्याच्यात मिक्स केलेली आहे. आणि इकडं बेसनचा पीठ ते केलेलं आहे, बेसन आणि तांदूळ मिक्स आहे.
बेसन आणि तांदूळ
आणि इकडं
भाजू त्याचा भाजून काय
त्याचं पीठ त्याचा भाजायचा आहे लो फ्लेम फ्लेमवर.
त्याचा भाजाचा आहे, लो फ्लेमवर भाजायचा आहे, फ्लेम. आणि बघा इकडं चिंबोऱ्या, या चिंबोऱ्या अशा तोडून घ्यायच्या आहेत, त्यासाठी मावशी तोडत आहे ते बघा चिंबोऱ्या.
या.
ह्या सगळ्या चिंबोऱ्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यावर आपण इथं बेसनचं पीठ आणि इकडे भात ठेवला आहे खाण्यासाठी. आता हळूहळू तुम्हाला दाखवतो रेसिपीमध्ये कसं बनवतात ते. पहिला चिंबोऱ्या तोडून घेऊया. जिवंत आहे चिंबोऱ्या बघ मित्रांनो. या बघा चिंबोऱ्या आज सकाळी पकडलेल्या आहेत, त्या चिंबोऱ्या आहेत. आता किती आहेत मित्रांनो, पहिले आपल्याला डुक्के मोडून घ्यायचे आहेत, त्यानंतर नंग्या नंग्या मोडायचे आहेत. थोडं नंग्या मोडायचे नाहीत, त्याच्या इथनं कवटी उपकून घ्यायची त्यांची. आता बघा मावशी उपकत आहे. पहिले ते ह्याचे कडक म्हणजे चालतात त्यांचा भाग तोडून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला हे तोडून घ्यायचे आहेत नंगे, आणि त्यानंतर आता उपकाचा आहे चिंबोरीला. तर मावशी उपकाल बघा, एका साईडून धरायचा आणि उपकाचा. हे बघा झाले उपकून रेडी. त्याच्यात आपल्याला पीठ भरायचं आहे नंतर, नंतर तुम्हाला दाखवतो पीठ भरताना. आता सध्या सोलून घेऊया सगळ्या चिंबोऱ्या, त्यानंतर दाखवतो. मित्रांनो चिंबोरी पकडताना तुम्हाला बघायला मिळेल असेल, पहिला मागून हात घाला, जर समोरून पकडल्यावर चावतंय, कारण तेवढं पण असतं ना, चावतं चिंबोरी लगेच. आता बघा पहिले हे तोडणार डुक्के, पहिले डुक्के धरले, एक डुक्का तोडला, दुसरा डुक्का तोडला. आता त्यांच्या नाख्या असतात त्या तोडायच्या आहेत. परत सेमच तसंच करायचं आहे सगळ्या चिंबोऱ्यांसोबत तोडायचे आहेत. आणि त्यानंतर इकडून धरून उपकायचं आहे आपल्याला. आता बघा मावशी कशी उपकणार आहे ते हे चिंबोऱ्यांचे दाखव जवळून. बघा असा उपकाचा आहे आणि आपल्याला पूर्ण धुवून घ्यायचे आहे चिंबोरी.
यातला पहिला पित्त काढा, नाही तर कडू कडू होईल सगळा.
पिवला पिवला
ते पहिला पित्त काढायचंच असतं.
हा हा पित्त करायचा.
आणि आता ही धुवून घ्यायची चिंबोरी.
हे खाण्याचा भाग काढून
ते पहिलं वरचं असतं ती घाण, ती पण काढायला लागते सगळी, नाही तर मग काय. त्यानंतर आपण आता धुवून घेणार आहोत चिंबोऱ्या, पूर्ण सगळे धुवून घेणार ते. नंतर तुम्हाला पीठ भरायचं आहे. करून धुवून झालेले आहेत. आता फक्त आपल्याला त्यात मसाले भरायचे आहेत आणि बेसनचं पीठ भरायचं आहे. तर चला भरूया आता ते बेसनचं पीठ. सध्या आपल्याला लो फ्लेमवर ता परतवून घ्यायचं आहे, तापून थोडंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर याच्यात आपण पीठ भरणार आहोत. तर चला पीठ भरूया. मित्रांनो, त्यात आपल्याला खोबरे टाकायचं आहे, किसलेला खोबरा, वाटलेला सॉरी पूर्ण वाटलेला आहे खोबरा, तो टाकायचा आहे.
वाटलं.
मित्रांनो, आपण हा खोबऱ्याचा वाटण टाकलेला आहे आणि हळद टाकतोय. त्यानंतर आपण मसाला टाकणार आहोत, घरगुती मसाला आहे. त्यानंतर हिंग टाकणार. हिंग टाकल्यानंतर थोडासा जास्तच टाकायला लागते हिंग. त्यानंतर
गरम मसाला घर
गरम मसाला.
गरम मसाला आहे हा, तो दोन च एक चमचा टाकायचा आहे, अर्धा.
त्यात मीठ टाकायचं
मित्रांनो, आता कालून घ्यायचं आहे आणि त्यात मीठ टाकायचं आहे,
किती मीठ?
एक चमचा नॉर्मली.
चवीनुसार पिठामध्ये
चवीनुसार मीठ टाकायचं आहे पिठामध्ये, नाही तर चिंबोऱ्यांमध्ये टाकाल, तसं काय करायचं नाही.
पिठामध्ये
आणि पीठ पूर्ण कालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तर मित्रांनो, आपल्याला थोडासा याच्यात पाणी टाकायचं आणि पूर्ण मिक्स करून डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला याचा. आणि आता चिंबोऱ्यांच्या ह्याच्यात भरायचं आहे
छोटे
कवटीमध्ये असा.
कवटीमध्ये. तेव्हा कसे भरते मावशी तसं भरायचं आहे सेम या प्रकारे भरायचं आहे, पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अजून दुसऱ्यांना सगळ्यांना असं भरून घ्यायचं आहे. तर पटापट भरूया चला. तर मित्रांनो, आपल्याला अशा सगळ्या चिंबोऱ्या भरून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला धागा बांधायचा आहे. त्यासाठी आपल्याला ते नंग्यांचं ठेवलेलं आहे ते लावायचं आहे. बघा कसं लावते मावशी, तसं लावायचं आहे, सेम दाबायचा आहे थोडासा नॉर्मली. आणि त्यानंतर आपल्याला असा धागा गुंडाळून घ्यायचा आहे, एक फिरवायचा तिथं थोडासा गाठ मारायची नॉर्मली. आता ही रेडी झाली एक चिंबोरी. आता फक्त उकडायची आहे थोडीशी, म्हणजे रश्श्यामध्ये.
उकडायचे नाही रसा.
अशा सगळ्या आपल्याला चिंबोऱ्या बांधून घ्यायच्या आहेत. आता नॉर्मली दाबायचे, नाही तर एकदाच दाबाल सगळं पीठ बाहेर येईल, त्याच्यामुळे नीट थोडीशीच दाबायची असतं. तर आपल्याला अशा सगळ्या चिंबोऱ्या बांधून घ्यायचे. तर दोन झाल्यात, तर सगळ्या बांधून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला सगळ्या चिंबोऱ्या बांधून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आता रस्सा बनवताना तुम्हाला दाखवतो.
मोठे दोन चमचे तेल
मित्रांनो, पातेल्यात आपल्याला तेल टाकायचं आहे, प्रमाणानुसार म्हणजे तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपण बघूया. तर मित्रांनो, आपल्याला पहिला कांदा टाकून घ्यायचा आहे, थोडा तेल गरम झाल्यानंतर, आणि थोडासा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे आहेत.
मित्रांनो, आपल्याला कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत ते टोमॅटो, मिरची आणि मिक्स आहे त्यात सगळं, म्हणजे कोथिंबीर, टोमॅटो, मिरची
टोमॅटो, मिरची, कोथिंबीर कोथिंबीर ते पण परतून घ्या.
ते पण परतून घ्यायचं आहे. कांदा लाल होईल तेव्हा. तर मित्रांनो, आपल्याला इथं मिक्स मसाला टाकला आहे, म्हणजे मिक्स आपण हे मिक्स केलेलं ते कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर ते सगळं मिक्स केलेलं आहे.
कांदा
ते आता पूर्ण परतून घ्यायचं आहे. कांदा लाल झालेला आहे, त्यात आता सगळं टाकायचं आहे आणि त्यात मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. कांदा, टोमॅटो, आलं, मिरची असं पूर्ण परतवून घ्यायचं आहे. लाल झालेला आहे आता बघा. आता मसाला टाकणार आहोत. घरगुती मसाला आहे, एक छोटा चम्मच टाकायचा आहे, अजून एक दोन चम्मच टाकायचे, तीन चम्मच, चार
छोटा चम छोटा चम्मच एक
चार.
चम्मच असे टाकायचे.
क्वांटिटी क्वांटिटी प्रमाण चिंबोरी
त्यानंतर हळद, हळद टाकायचे, हिंग टाकायचं आहे आणि आपला घरगुती गरम मसाला तो सुद्धा टाकायचा एक चमचा.
गरम मसाला.
आणि त्यानंतर मिक्स करून घ्यायचा आहे. असं पूर्णपणे सगळ्या याला मसाला चिपकला पाहिजे, कारण मोठा त्यासाठी पातेला मोठा घ्यायचा आपल्याला, म्हणजे
पाच मिनिट पाच मिनिट
पूर्ण पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. ते बघा आपल्याला दिसलं असेल, आता तेल सुटायला लागलाय, आता तेल सुटून द्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यात चिंबोऱ्या टाकणार. मित्रांनो, असा लाल झाल्यानंतर त्यात आपल्याला एक एक चिंबोरी सोडायची आहे बघा अशी. आणि त्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे थोडीशी. त्यानंतर पहिले चिंबोऱ्या टाकून घेऊन द्या. अंगे डोके टाकणार आहोत सगळे, टाकलेलं आहे बघा मित्रांनो. आता असं झालेलं आहे, आता थोडा वेळ उकडून द्यायचा आहे, थोडासा मिक्स करायचा आहे आणि उकळून द्यायचं आहे थोडा वेळ. आणि त्यानंतर आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो, आता पूर्ण आपल्या चिंबोऱ्याचं कालवण मिक्स झालेलं आहे. त्यात टाकणार आहोत आता पाणी. ते बघा पाणी टाकलंय. आता त्याला थोडासा ढवलायचा आहे, पूर्ण मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ आपण याला उकळायला ठेवणार आहोत, उकल फुटण्यापर्यंत.
काहीच नाही सीन.
मित्रांनो, आपल्याला थोडासा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जाडा मीठ आहे, तुम्ही बारीक मीठ पण टाकू शकता, तसं काय नाही. मित्रांनो, आपण हा कांदा खोबरा भाजून त्याचा वाटण केलेला आहे आणि तो आपल्याला रस्स्यामध्ये टाकायचा आहे. आता टाकलेला रश्श्यामध्ये आणि पूर्ण ढवलून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला रस्सा उकडून उकडायला ठेवायचा आहे दोन मिनटं.
मित्रांनो, रस्सा आता रेडी झालेला आहे जेवण्यासाठी. आता लुक बघा त्याचा कसा दिसतोय, पूर्ण तरी आली वरती मस्त तेलाची, लाल लाल पूर्ण रस्सा.
आता भातासोबत खायचं.
आता आता भातासोबत आपल्याला खायचा आहे मस्त रस्सा. खतरनाक वास पण बघा कसला येते एकदम मस्त. मित्रांनो बघा कसा झणझणीत रस्सा झालेला आहे. बघा पहिले रस्सा बघा आणि तुम्हाला दाखवतो नंतर. हे बघा, हे बघा कसा आहे डुबका, एकच मस्त डुबका. पिठाने भरलेला गरम आहे. इथला धागा आपण बांधलेला आहे तो काढायचा नंतर. हा बघा इथं धागा आहे, तो काढणार आहोत. चिंबोरी बघा एकदम मस्त झाला आहे. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा. बाय.